काय झोपलाय? उठ उठ. नमस्कार सर्वांचं लाईव्हवरती हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन सर्वांना, धन्यवाद. तर आपण केलेले आहे लाईव्ह चालू, तर कोण एक नंबर घेते सर्वांनी बघू आता एक नंबर. तर एक आपल्याला लाईक भेटलेले आहे, तर कोणी लाईक केले बघूया आज एक नंबर कोणी घेतलेला आहे. तर सर्वांचं लाईव्हवरती हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. मनीषाताईंनी एक नंबर लाईक केलेला आहे, धन्यवाद मनीषाताई. नमस्कार सर्वांचं लाईव्हवरती हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि पंकजदादांनी पंकजदादांनी मन कमेंट केलेले आहे, नमस्कार मामा. नमस्कार पंकजदादा, बोला काय चाललंय, जेवण वगैरे झालं का तुमचं सांगा पंकजदादा. आणि मनीषाताई म्हणत आहे नमस्कार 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 मनीषाताई. तर बोला सर्वांनी, सर्वांचं लाईव्हवरती हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन, धन्यवाद सर्वांना. तर पंकजदादा काय चाललंय, जेवण वगैरे झालं का तुमचं सांगा. मनीषाताई तुमचं काय चाललंय, जेवण झालंय का सांगा. आम्ही केले जेवण आणि जेवण करून बसलेलो आहे लाईव्हवरती. तर बोला सर्वांनी, सर्वांचं लाईव्हवरती हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन, धन्यवाद सर्वांना. तर बोला पटपट. तर बोला, कमेंट थांबलेले आहे, कमेंट करा. सर्वांचं लाईव्हवरती हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन, धन्यवाद सर्वांना. आज आत्ताच इकडं पाऊस उघडलाय. बोला सर्वांनी, सर्वांचं लाईव्हवरती हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन, धन्यवाद सर्वांना. तर बोला, कमेंट करा.
आपण हाय वरती. रोज नाही काय होत. वरती भारी झाली ना बसल्या बसल्या.
तर बोला सर्वांनी. तर बोला सर्वांनी, सर्वांचं लाईव्हवरती हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन, धन्यवाद सर्वांना. फोन लावू आता करू.
आम्ही तर बाहेर आलोय आता रानात. बरं बरं, चालेल. दिसतोय ना? आवाज जातो का?
हम्म. कमेंट येणार ना.
हा ना.
बोला सर्वांनी, सर्वांचं लाईव्हवरती हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. नेटवर्कचा झाला होता प्रॉब्लेम, बाजूला आलेला आहे. तर बोला सर्वांनी, सर्वांचं लाईव्हवरती हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन, धन्यवाद सर्वांना.
पण आपल्याला कमेंट का दिसा नाही? लाईक डन तर आठ झाले आहे का नाही?
तर थांबून याच ठिकाणी थांबून मला कमेंटच दिसत नाही, तर मी एकच मिनिटात आता परत लाईव्ह चालू करतो ही बंद करून.
हम्म, बघा बरं.
तर सर्वांना नमस्कार, सर्वांनी थांबा दोन मिनिटं, लगेच मी दोनच मिनिटात लाईव्ह चालू करतो.